नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जनसेवा संस्थाच्या वतीने सौंदड येथे महिला दिन उत्साहात साजरा. विविध सांस्कृतिक कार्यक्रमात महिलांचा सहभाग, अनेकांचा सत्कार तर सहभागी महिलांना पारितोषिकचे वितरण. जनसेवा बहुउद्देशीय विकास संस्था सौंदडच्या वतीने दिनांक 8 मार्च रोजी शिवमंदिर परिसर येथे महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून महामानवांच्या प्रतिमेचे पूजा अर्चना करून माल्यार्पण करण्यात आले, तर उपस्थित पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत गीताने स्वागत करण्यात आले.
जाऊ दे आपल्या चारित्र्याला तडे, या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे.
यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शारदाताई राजकुमार बडोले या उपस्थित होत्या, तर उद्घाटिका स्थानी सीताताई रहांगडाले, भाजपा जिल्हा महामंत्री, गोंदिया जिल्हा, तसेच प्रमुख पाहुणे निशाताई काशीवार, उपसभापती पंचायत समिती सडक अर्जुनी, वर्षाताई सहारे, पंचायत समिती सदस्य सडक अर्जुनी, रुपालीताई टेंभुर्णे, माजी जिल्हा परिषद सदस्य सौंदड, ज्योतिताई इर्ले, योग शिक्षिका, तसेच संध्याताई डोंगरवार, जिल्हा संयोजिका, मंजूताई डोंगरवार, माजी पंचायत समिती सदस्य, सीमाताई निंबेकर, पोलीस पाटील सौंदड. तर कार्यक्रमाचे आयोजक आणि सौंदड गावचे सरपंच हर्ष मोदी मंचावर उपस्थित होते. यावेळी संध्याताई डोंगरवार, नवनिर्वाचित उपसभापती निशाताई काशीवार व सर्व अंगणवाडी सेविका, आशा सेविका, आरोग्य सेविका उमेदच्या तसेच महिला बचत गटाच्या सर्व महिलांचा जाहीर सत्कार शाल व श्रीफळ देऊन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये महिलांनी स्पर्धेत भाग घेतला असून रांगोळी, पाककला, हस्तकला, भावगीत, वेशभूषा, नृत्यासह विविध सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये 200पेक्षा अधिक महिलांनी सहभाग घेतला. जनसेवा बहुउद्देशीय विकास संस्थाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमामध्ये शेकडो महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेल्या सर्वच महिलांना प्रमाणपत्र देऊन सन्मान पुरस्कार देण्यात आला. कार्यक्रम दरम्यान अल्पोहाराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंचावरून बोलताना शारदाताई बडोले, संचालिका, कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी महिलांना मार्गदर्शन केले.
त्या म्हणाल्या, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. आपल्या देशात अनेक महापुरुष स्त्रियांच्या हक्कासाठी खूप झटले. बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांसाठी मोलाची कामगिरी केली. त्यांनी कायदे बनवले, ते हळूहळू लागू झाले. महिलांनी आपले घर, आपले परिवार सांभाळावे. आजचे युग जरा वेगळे आहे. मोबाईलच्या आहारी आजची पिढी गेली आहे. मुलांना चांगल्या गोष्टीची सवय लावली पाहिजे, असे मत त्यांनी व्यक्त केले. तर पुढे पंचायत समिती सडक अर्जुनीच्या उपसभापती निशाताई काशीवार बोलताना म्हणाल्या, महिलांना माझी विनंती आहे की आपल्या मुलांना चांगले घडवा, त्यांना चांगले संस्कार द्या, त्यांना चांगले शिक्षण द्या, मुलांच्या संगतीकडे लक्ष द्या. त्यांची संगत त्यांचे भविष्य घडवणार आहे. आज तुम्हाला वाटते की आपण आई वडील खूप चांगले आहोत, आपल्या घरचे वातावरण खूप चांगले आहे, मात्र त्याला लाभलेली ती संगतच असते जे त्याचे भविष्य घडवते, असे मत त्यांनी व्यक्त केले. तर माजी जिल्हा परिषद सदस्य रुपालीताई टेंभुर्णे मंचावरून बोलताना म्हणाल्या, आज आंतरराष्ट्रीय महिला दिवस मोठ्या थाटात जगामध्ये, देशामध्ये आणि आपल्या गावामध्ये सुद्धा आपण साजरा करीत आहोत. मात्र हा दिवस साजरा का केला जातो, कधीपासून साजरा केला जातो, यामागचे कारण आपल्याला माहीत हवे. महिलांच्या हक्काचे, स्वातंत्र्याचे प्रतीक दर्शविणारा हा आजचा दिवस आहे, जो जगभरात साजरा केला जातो. तसेच सौंदडचे सरपंच हर्ष मोदी यांनी मंचावरून मार्गदर्शन केले. ते म्हणाले, मागील 13 वर्षापासून या ठिकाणी जनसेवेच्या माध्यमातून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करीत आहोत. सुरुवातीला माझे काम पाहून मला राष्ट्रवादी पक्षाकडून राजकीय ऑफर आली होती, मात्र मी तिकडे गेलो नाही. मला गोरगरिबांची मदत करायची आवड आधीपासून होती, म्हणून मी जनसेवा संस्थेच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवून अनेकांचे कामे केली आणि आजही करीत आहो.
आज जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम छान पद्धतीने पार पाडला आणि त्याच्यामध्ये सगळ्या महिलांना, म्हणजे ज्या उत्सुक आहेत त्या महिलांना भरपूर भाग घेतला आणि त्याच्या चेहऱ्यावरचा मला आनंद बघून मी पण भाग घेणार नव्हती, पण मला वाटलं की आज महिला दिवस आहे आणि आज महिलेचा दिवस म्हणजे आज स्वतंत्र आहे, मग का बरं आपण भाग घेत नाही? आणि मी पण भाग घेतला. तर तेव्हा मी बोलल्यानंतर सगळ्या बायांना वाटलं, ताई तू छान बोलतोस, त्याचा मला खूप आनंद झाला. मला वाटलं की खरंच आपण भाग घ्यायला पाहिजे आणि आपल्यातले सुप्त गुण आहेत, या महिला दिवसाच्या दिवशी आपण जागृत व्हायला पाहिजे आणि आपण जर बोलला तर समोरच्या मैत्रिणीला आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. हे मला आनंद वाटला आजच्या दिवसाला.
आज या ठिकाणी जनसेवा बहुउद्देशीय विकास संस्थेमार्फत 8 मार्च महिला जागतिक दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मी ॲडव्होकेट रीता जगदीश राऊत उर्फ इंगळे, नोटरी म्हणून या पदावर मी काम करत आहे आणि या कार्यक्रमाचे संचालन माझ्याकडे आदरणीय सरपंच महोदयांनी सोपवलं होतं. या कार्यक्रमाचे औचित्य साधून आमच्या शेकडो महिलांनी डान्स स्पर्धा, पाककला स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा, हस्तकला स्पर्धा अशा विविध स्पर्धांमध्ये भाग घेतलेला आहे. आणि आजचा जो कार्यक्रम आहे तो अतिशय उत्स्फूर्तपणे महिलांचा आम्हाला इथे प्रतिसाद मिळालेला आहे आणि कार्यक्रम आमचा यशस्वीरित्या पार पडलेला आहे. आम्हाला या कार्यक्रम यशस्वी झाल्यामुळे आम्ही अतिशय खुश झालेलो आहोत आणि समोरही आम्हाला महिलांचा असाच प्रतिसाद मिळेल ही आम्ही अपेक्षा बाळगतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व सरपंच साहेबांनी आमचा आत्मसन्मान जो बाळगलेला आहे आणि या कार्यक्रमाचं आयोजन आमच्यासाठी केलेलं आहे, त्याविषयी मी सरपंच महोदयांचे विशेष म्हणजे आभार मानते.
जनसेवा बहुउद्देशीय विकास संस्थाच्या माध्यमातून दरवर्षी जागतिक महिला दिनानिमित्त महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात येते. आज दिनांक 8/3/2025ला महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. त्यावेळेस अतिथी म्हणून शारदाताई पुष्प राजकुमारजी बडोले, सीताताई रहांगडाले आणि बऱ्याचशा महिला अतिथी म्हणून आल्या होत्या. कार्यक्रम खूप यशस्वीरित्या पार पडला. विविध स्पर्धा घेण्यात आल्या. पाककला, रांगोळी, वेशभूषा, नृत्य स्पर्धा याच्यात जवळपास 200 महिलांनी प्रतिसाद दिला आणि बक्षीस त्यांना देण्यात आले.
लहर और लहर, लहर लहर मिलके बने सागर, हो बने सागर, हो बने सागर.
सैनिकों, पंडोरा पर कब्जा करने का वक्त आ गया है।
स्टार्टर जाऊ माझ्या बुलेटवर.
नारी, नारी, नारी.
जनसेवा बहुउद्देशीय विकास संस्थेमार्फत दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा जागतिक महिला दिन निमित्त कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सौंदड ग्रामवासियांचा भरपूर प्रतिसाद भेटला आहे आणि या ठिकाणी किमान 200च्या जवळपास महिलांनी सहभाग घेतला आणि कोणी पाककला, कोणी रंगोळी स्पर्धा, रंगोळीमध्ये कोणी हस्तकला, कोणी भावगीत, कोणी डान्स असे वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये या ठिकाणी महिलांनी खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद दिलेला आहे.